नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी बाजारपेठेमध्ये झालेल्या चोरीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी येथील व्यापारी एकता असोसिएशनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज भिलवडी बाजार मैदानामध्ये गस्त घालायला सुरुवात केली. हजारे हार्डवेअरपासून सोसायटी क्लॉथ सेंटरपर्यंत चार टीमच्या माध्यमातून ही गस्त घालण्यात आली. स्वतः भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे गस्त घालण्यासाठी व्यापाऱ्यांच्या सोबत उपस्थित होते. आज सकाळी सूचना केल्याप्रमाणे एकाही व्यापाऱ्यानं पाठीमागच्या बाजूची लाईट सुरू केली नव्हती, त्यामुळं या निमित्तानं सर्वच व्यापाऱ्यांना विनंती आहे, आपण पुढची आणि पाठीमागची दोन्ही बाजूची लाईट सुरू ठेवावी, त्यामुळं पोलिसांना तपासासाठी योग्य दिशा मिळू शकेल. भिलवडी आणि परिसरामध्ये वारंवार होणाऱ्या चोऱ्यांच्या घटनामुळे आता गस्त घालायला सगळ्याच व्यापाऱ्यांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे आणि त्यासाठी व्यापारी एकता असोसिएशन आणि व्यापारी संघटनेनं योग्य नियोजन करावं अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे. दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता मारुती मंदिरामध्ये सर्वच व्यापाऱ्यांची बैठक भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित केलेली आहे. त्यासाठी सर्वच व्यापाऱ्यांनी उपस्थित राहावं अशी भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीनं विनंती आहे. Janta News Bhilwadi.
Police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय भगवान प पालवे साहेबांनी आज सकाळी जी व्यापार व्यापारी पेठेमध्ये जी चोरीची घटना घडली त्यामुळे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही आज गस्त स सुरू करा. त्यामुळे आमच्या व्यापारी एकता असोसिएशनचे सगळे पदाधिकारी आणि काही व्यापारी या ठिकाणी आज गस्त घालण्यासाठी आहेत. आणि आमच्याबरोबर अत्यंत अभिमानाची गोष्ट म्हणजे स्वतः पालवे साहेबसुद्धा मगाचपासून गस्त घालायला होते. भविष्यामध्ये चोरी होऊ नये किंवा व्यापाराचं कुठलेही नुकसान होऊ नये होऊ नये यासाठी सगळ्याच व्यापाऱ्यांनी थोडंफार आपण गस्तीचं नियोजन करायला पाहिजे. उद्यापासून आपण सगळ्यांनी या बाबतीतलं नियोजन करूया अशी एक सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती आहे. आणि स्वतः पालवे साहेबांनी सांगितलं या संदर्भातलं योग्य नियोजन करण्यासाठी ठीक अकरा वाजता आपल्या मारुती मंदिरामध्ये उद्या एक मिटिंगसुद्धा आयोजित केलेली आहे. आणखी एक साहेबांनी विनंती केली, प्रत्येक गल्लीमध्ये साहेब स्वतः फिरले तर त्या ठिकाणी बऱ्याच टू व्हीलर अनलॉक होत्या, लॉक केल्या नव्हत्या, त्या लॉक केल्या पाहिजेत. याचबरोबर सध्याची चोरीची परिस्थिती बघितली तर प्रत्येकाच्या घराबाहेरची लाईट सुरू पाहिजे. व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती साहेबांची अशी केली की प्रत्येक व्यापाऱ्याच्या दोन्ही बाजूची पाठीमागची पुढची लाईट सुरू असली पाहिजे. या गोष्टी जर व्यवस्थित तुम्ही पाळल्या तर कुठलीही चोरी होणार नाही. आणि अशा वेळेला आम्ही सुद्धा दक्ष राहू. एखाद्या चोराची हालचाल जर दिसली तर ती लाईटमुळे क्लिअर दिसणार आहे. त्यामुळे या गोष्टी सगळ्या व्यापाऱ्यांनी पाळाव्यात असं आवाहन आपल्याला भगवान पालवे साहेबांनी केलेलं आहे.